नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ही आहे महिंद्रा बी सिक्स किंवा कुठलीही इलेक्ट्रिक गाडी घ्या, सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम असतो तो म्हणजे चार्जिंगचा. आणि असल्या गाडीला Charge करायला तुम्ही बाहेर कुठे घेऊन जाताना तेव्हा तुम्हाला चार्जर्स नीट मिळत नाहीत. आणि मित्रांनो, मग चार्जिंग नाही मिळालं तर ई व्ही गाडी घेण्यामध्ये सगळ्यात लोकांना त्रास होतो. एक प्रकारची अँझायटी असते की बाबा बाहेर गाडी घेऊन जायचे तर गाडी Charge होणार नाही, गाडी घेऊन जाणार नाही आणि टेन्शन एक प्रकारे मागे राहतंच. आणि काही लोकांना जुगाड पण करतात माहिती आहे, लोकल ठिकाणी सॉकेटमध्ये त्या दोन वायरी टाकतात, एक्सटेन्शन बोर्ड तयार करतात आणि वापरतात गाडी Charge करायला. ओके, पण ते सगळ्यात रिस्की आहे, सेफ नाही आहे, त्याच्यामुळे वायर जळू शकते, शॉर्ट सर्किटचा प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकतात. ओके, आणि कधी कधी फास्ट चार्जिंगसुद्धा मित्रांनो मिळत नाही. मग याचं क सोल्युशन काय मित्रांनो? याचं सोल्युशन असं आहे, हा आहे मित्रांनो वंडर करंटचा W three ultra E V charger extension. Extension का म्हणतोय मित्रांनो, कारण हे तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता आणि Charge करू शकता. याच्यामुळे तुमची गाडी तुम्ही कुठेही घेऊन जा, तुम्हाला आता रेंज अँझायटी राहणार नाही. तुम्ही लोकल ठिकाणी गाडी Charge करू शकता, तुम्ही पानवाल्याकडून इलेक्ट्रिसिटी घेऊ शकता. आता हे काय डिव्हाइस आहे याच्याबद्दल तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो.
पाहताच क्षणी तुम्हाला याची पॅकेजिंग अतिशय प्रीमियम वाटेल. याच्यामध्ये एक खास आणि उत्तम डिझाईन केलेली बॅग सुद्धा मिळते.
मित्रांनो, हा जो चार्जर आहे तो हाय क्वालिटी पॉलिकार्बोनेट मटेरियलपासून बनलेला आहे, त्याच्यामुळे हा मित्रांनो ड्युरेबल आहे. याच्यावर तुम्हाला ना दोन वर्षाची वॉरंटी मिळते जर तुम्ही हा वंडर करंटकडून ऑफिशियल वेबसाईटवरून मागवला किंवा व्हॉट्सॲपवरून मागवला तर. आणि जर तुम्ही Amazonवरून मागवला तर तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी आपल्याला पाहायला मिळते. केबल ही पॉलीकॅपसारख्या हाय क्वालिटी ब्रँडची four square M M three core cable आहे. ती पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे, हीट रेझिस्टंट आहे आणि मित्रांनो वेदरप्रूफ आहे. याचा अर्थ तुम्ही हा चार्जर बर्फात, गरम हवामानात किंवा पावसातही सुरक्षितपणे वापरून गाडी Charge करू शकता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा जो चार्जर आहे याच्यात एक खास गोष्ट मिळते, ती आहे R C B O unit. जेव्हा कधी जास्त करंट ओढला जातो ना तेव्हा ही वायर आहे ना गरम होतात आणि गरम झाल्यानंतर या वितळतात आणि त्याच्यामुळे आहे ना मित्रांनो आग लागू शकते किंवा म्हणू शकतो आपण जेव्हा अचानक करंट जेव्हा वाढतो तेव्हा शॉर्ट सर्किट होतं, आग लागू शकते. तर अशा वेळेस आहे ना हे R C B O unit आहे ना त्या ते आहे ना प्रोटेक्शन करतं, संरक्षण देतं. तुम्ही म्हणाल आर सी बी ओ काय बोलतोय, काय आहे हे? Residual current breaker with overload protection आहे. हे सर्वात महत्त्वाचं सेफ्टी फीचर आहे. जर तुम्ही चुकून जिवंत तारेला स्पर्श केला किंवा सिस्टीममध्ये काही बिघाड असेल तर तुम्हाला ते इलेक्ट्रिक शॉकपासून वाचवतं. आणि मित्रांनो, जर ई व्ही चार्जिंग करायचं असेल तर आर सी बी ओ एक नॉन निगोशिएबल गोष्ट आहे जी असलीच पाहिजे आणि वंडर करंटमध्ये आपल्याला ती पाहायला मिळते. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला डिजिटल डिस्प्ले पाहायला मिळतो. इथे तुम्ही व्होल्टेज, करंट, त्याच्यानंतर ॲक्टिव्ह पॉवर किती आहे, एनर्जी कन्झम्पशन किती आहे, याची पूर्ण इन्फॉर्मेशन इथे तुम्ही पाहू शकता.
तसेच रिअल टाईम डेटा मिळतो. जेव्हा तुम्ही कधी प्रवास करत असाल तेव्हा तुम्हाला तुम्ही किती युनिट्स वापरलेत, ओके, त्याची तुम्ही कॅल्क्युलेशन करून तुम्ही त्याची योग्य रक्कम ज्याच्याकडून तुम्ही पॉवर घेतलेला ना त्याला देऊ शकता. मित्रांनो, ई व्ही चार्जिंगसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं अर्थिंग, बरोबर. हा आहे ना आपल्याला कॉपर रॉड पाहायला मिळतोय, बघू शकता. हा आपल्याला ना मातीमध्ये टाकायची. आता सगळ्यात पहिल्यांदा ही अशा प्रकारे वायर दिलेली आहे. ही केबल तुम्ही आहे ना डायरेक्ट कनेक्ट करू शकता, म्हणजे प्रॉपर कनेक्शन दिले, जुगाडू काम नाही आहे बा. इथे इथे लावायचे, अशा प्रकारे तुम्ही लावा. ओके, या कॉपर रॉडला तुम्ही ही केबल कनेक्ट करा. रेड लाईट पाहायला मिळते आणि ग्रीन लाईट पाहायला मिळते जेव्हा तुम्ही हा WunderCurrent E V charger extension तुम्ही ऑन करता. आता लाईट, रेड लाईट म्हणजे काय, वंडर करंटला पॉवर पॉईंटमधून वीज मिळत असल्याचं दर्शवतं. हिरवं लाईट काय, इथे तुम्ही अर्थिंगचा इंडिकेटर आहे, म्हणजे हिरवा लाईट हा अर्थिंगचा इंडिकेटर आहे. जर हिरवा लाईट पूर्णपणे आता पूर्णपणे प्रकाशित होत असेल तर याचा अर्थ आहे की तुम्ही तुमच्या पॉवर पॉईंटमधून योग्य अर्थिंग मिळत आहे आणि तुमचा ई व्ही थेट कनेक्ट करून चार्ज गाडी करू शकता. बाह्य अर्थिंगची रॉडची गरज नाही. आता जर तुम्हाला बघितलं ना तर हे बघा मित्रांनो, ऑलरेडी ग्रीन आहे. It means की हा ऑलरेडी जेव्हा मी पॉवर पॉईंटमधून लाईट घेतलेली आहे तो ऑलरेडी अर्थिंग चांगलं मिळते, पण मी ॲडिशनलसुद्धा लावू शकतो. जर मला ही जर लाईट लागलेली नसेल अशा वेळेस मी ॲडिशनल अर्थिंग देऊन मी जो चार्जर आहे ई व्ही चार्जर आहे तो यूज करू शकतो. मित्रांनो, ही जी केबल आहे ना ती पाच मीटर लांब आहे. ओके, आणि हा जो तुम्ही रॉड बघताय, ओके, तो तुम्हाला आहे ना कनेक्ट करून कुठेही ल मातीच्या ठिकाणी आहे ना असं घुसवायचे. ठीक आहे, चांगल्या प्रकारे अर्थिंग मिळालं पाहिजे. जे ड्रोनमध्ये मटेरियल वापरलं जातं ना, ओके, ते मटेरियल मित्रांनो, ते मटेरियल यूज केलं हे केबल बनवण्यासाठी, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामुळे हे जे आहे मटेरियल आहे ते ड्युरेबल बनतं. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं गाडी चार्ज कशी करायची. आता तुम्ही बघू शकता red light green light okay आहे. पॉवर पॉईंटमधूनच अर्थिंग चांगली मिळते म्हणून इथे तुम्हाला आहे ना ग्रीन लाईट पाहायला मिळते. आणि जरी तुम्हाला नसेल ही ग्रीन लाईट, तुम्ही अर्थिंगचा यूज करू शकता, ॲडिशनल केबल दिलेली आहे. आता जी तुम्हाला इलेक्ट्रिसिटी पॉवर पॉईंटमधून मिळते या डिस्प्लेमध्ये तुम्हाला सर्व काही इन्फॉर्मेशन मिळणार आहे. आता तुम्हाला गाडीचा तुमचा चार्जर काढायचे, तर हा मित्रांनो थ्री पॉईंट थ्री किलोवॅटचा ए सी चार्जर आहे, तो आपण यूज करणार आहोत. ओके, आता आपण पॉवर सप्लाय देणार आहोत. ओके, प्रॉपर कनेक्ट झालेला आहे. आता जी गन आहे ना ती मी लावतो. आपल्याकडे बी सिक्स आहे, ठीक आहे. आणि जेव्हा प्रॉपर चार्जिंग होतं ना मित्रांनो, तिथे तुम्हाला इंडिकेट केलं जातं, लक्षात राहू द्या. हे बघा मित्रांनो, ग्रीन मीन्स ही गाडी प्रॉपर चार्ज होत आहे. आता हे पण तुम्हाला मी दाखवतो, इकडे या गाडीच्या आतमध्ये या क्लस्टरवर सुद्धा दाखवतो.
जर तुम्ही क्लस्टर नीट पाहिला, हे बघा, इथे जवळ जावा, हे बघा, समजतंय की Charge होते गाडी. आणि मित्रांनो, हा जो तुम्ही चार्जर आहे तो वापरून झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे वायर वायर आहे ती गुंडाळून ठेवू शकता. वायर गुंडाळली, चला घेऊन तुमच्या ट्रंकमध्ये, डिक्कीमध्ये ठेवा. पण ठेवण्यासाठी सुद्धा हाय क्वालिटी आपल्याला ना बॅग दिली जाते. हे बघा, बॅग आहे आणि बॅगेमध्ये मित्रांनो चार्जर ठेवा. वाव, मस्तपैकी बॅग क्लोज करा, झीप लावा आणि ट्रंकमध्ये ठेवा. सिक्स्टीन एम्पियरच्या सॉकेटमधून आपण इलेक्ट्रिसिटी घेऊन आपली जी बी सिक्स आहे ती Charge करतोय. हा त्याचं खासियत काय आहे, मी कुठेही आता माझी गाडी, इलेक्ट्रिक गाडी आरामात Charge करू शकतो. पन्नास डिग्रीपर्यंत हा जो चार्जर आहे ना तो काम करतो. एवढा हा ड्युरेबल आहे, हाय क्वालिटी मटेरियलपासून हा चार्जर बनलेला आहे. वायर पंचवीस मीटर आहे आणि तुम्ही जर बघितलं तर इथे तुम्हाला प्रॉपर दिसेल की हा Charge होतोय, बरोबर? पॉवर आणि Charge बघू शकता, ग्रीन इंडिकेट करतोय, it means की हा प्रॉपर Charge होतोय. तर मित्रांनो, असा हा वंडरकरंटचा W three ultra E V charger extension अवश्य Order करा जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक गाडी आहे. आणि कुठेही तुम्ही फिरायला जा, बिंदासपणे आरामात तुम्ही Charge करू शकता, कारण this is the safe product. कुठल्याही प्रकारे शॉर्ट सर्किट होणार नाही, कुठल्याही प्रकारे ओव्हरलोडिंग होणार नाही मित्रांनो, अजिबात चार्जरमुळं कुठल्याही प्रकारे आग लागणार नाही आहे. तर सेफ इक्विपमेंट हे वंडर करंटनं घेऊन आलेले आहेत, ज्याच्यामुळे तुम्ही गाडी आरामात Charge करू शकता. मित्रांनो, कसं वाटलं हे नवीन इक्विपमेंट जे रिव्होल्युशन घेऊन येणार आहे आपल्या इलेक्ट्रिक व्हेकलच्या दुनियामध्ये, ज्याच्यामुळे एन्झायटी कमी होणार आहे. बी सिक्स सारखी मोठी गाडी असो किंवा छोटी गाडी एकशे वीस किलोमीटर रेंजवाली असो, हा चार्जर जर तुमच्याकडे असेल तर बिंदासपणे तुम्ही कुठेही ट्रॅव्हल करू शकता मित्रांनो. तर एवढं सुंदर असं डिव्हाइस Order करा Amazonवरून, तिथे तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी मिळेल. जर तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून मागवलं तर तुम्हाला दोन वर्षाची वॉरंटी मिळेल. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तिथून सुद्धा Order करू शकता मित्रांनो. तर वंडर करंटचा W three ultra E V charger extension कसा वाटला तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही राहिला असेल क्वेश्चन अवश्य विचारा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.